मुंबई अहमदाबाद महामार्गावर अपघातांची मालिका दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. आज 9 जानेवारीला टेन मस्तान नाका ब्रिजवर दुपारी 3:30च्या सुमारास गंभीर अपघात घडला. या अपघातामागील कारण अत्यंत गंभीर असून महामार्ग पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे सुमारे 4च्या सुमारास सिमेंट ब्लॉकने भरलेला माल वाहतूक ट्रक टेन मस्तान नाका ब्रिजवर ब्रेकडाऊन झाला होता. मात्र अनेक तास उलटूनही सदर ट्रक रस्त्याच्या मधोमध उभा असतानाही महामार्ग पोलिसांनी तो बाजूला करण्याची कोणतीही कार्यवाही केली नाही. तसेच येणाऱ्या वाहन चालकांना इशारा देण्यासाठी कोणतेही सुरक्षा फलक किंवा सिग्नलही लावण्यात आले नव्हते. यामुळे या ठिकाणी मोठा धोका निर्माण झाला आणि अखेर अपघात अटळ ठरला. दुपारी गुजरातकडून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या आयशर टेम्पोने उभ्या असलेल्या ब्रेकडाऊन झालेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की आयशर टेम्पोचा समोरील केबिनचा भाग पूर्णपणे चिरडला गेला. या अपघातात टेम्पो चालक आरिफ यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्या पोटासह शरीराच्या इतर भागांवर गंभीर इजा झाली आहे. घटनेची माहिती मिळताच समाजसेवक मनोरचे अखिल सय्यद यांनी तत्काल घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी आरिफ यांना अँब्युलन्सद्वारे सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. मुंबई अहमदाबाद महामार्गावर बंद पडलेल्या वाहनांमुळे होणारे अपघात आणि त्यातून जाणारे निष्पाप जीव ही बाब आता नित्याचीच झाली आहे. ही घटना पुन्हा एकदा स्पष्ट करते की महामार्ग पोलिसांकडून वेळेवर कार्यवाही, योग्य नियोजन आणि आवश्यक खबरदारी घेतली जात नाही. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. आणखी किती निष्पापांचे बळी जाणार? महामार्ग पोलिसांना नेमके कधी जाग येणार असा सवाल नागरिक विचारत आहेत. संबंधित ठिकाणी तत्काल बंद पडलेली वाहने बाजूला करण्याची सक्ती, स्पष्ट इशारे फलक आणि प्रभावी वाहतूक नियंत्रण व्यवस्था राबवली नाही तर अशा दुर्घटना वाढतच जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
हाँ बस थोड़ा थोड़ा। ये गाड़ी ब्रेक डाउन था। कितने बजे से ब्रेक डाउन है? अरे यार, पाटे पेटे का काम चालू है क्या?
काम चल रहा था, ये 4 बजे का चल रहा था।
इसका 4 बजे से ब्रेक डाउन था ये गाड़ी. अरे और गाड़ी का एक्सीडेंट हुआ है अभी ये गाड़ी का एक्सीडेंट हुआ है अभी. अच्छा हुआ कि लेफ्ट में कोई आदमी नहीं था, वरना इसकी डेथ हो जाती जगह पे. और बैरिकेटर IRB वाले ने बैरिकेटर लगाया है. एक सिर्फ एक बैरिकेटर एक लगा के गया है, है ना? ये लगाया इधर है और गाड़ी एक्सीडेंट इधर हुआ है. देखते हैं अभी क्या करते हैं.
ये गाड़ी का एक्सीडेंट हुआ है, इसकी हालत देखो, गाड़ी की हालत देख सकते हो, ये गाड़ी की हालत देख सकते हो, ख़त्म जगह पे। ड्राइवर बच गया है, अभी ड्राइवर को मैं हॉस्पिटल लेके जा रहा हूँ।
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.